समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट संचलित Samarth college of engineering science, Belhe यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय कौशल्य विकास कार्यशाळा स्किलेजचा आज इथे उद्घाटन समारंभ होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज इथे आलेलो आहोत. मी जिल्हा समन्वयक निलिमा फुकमारे पाटील. यावर्षीच मी जिल्हा समन्वयक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. सर्वात पहिले मी धन्यवाद मानू इच्छिते जे आमचे संचालक आहेत राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, डॉक्टर सदानंदजी भोसले सर, कारण यांच्या मार्गदर्शनाखालीच या कार्यशाळा आयोजित केलेल्या केल्या असतात किंवा केल्या जातात. पुणे जिल्ह्यातील पुणे ग्रामीण, पुणे शहर, पुणे शहर विभाग यांमध्ये जे जे काही कॉलेजेस येतात त्या कॉलेजमध्ये तुम्ही वेगळं काय apart from the winter special camp, त्या कॅम्प व्यतिरिक्त तुम्ही काय वेगळं आयोजन करू शकता, तुमच्या मुलांसाठी तुम्ही काय एन एस एसच्या माध्यमातून देऊ शकता, हे सरांच्या डोक्यात नेहमी असतं. कारण वरून पण तसे निर्देश येतात आणि ते इफेक्टिव्हली राबवणे हे सरांचं काम असतं. म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थी संख्या मला दिसत आहे. त्याच्यामुळे मी जे दिनेश सर आहेत त्यांचं अभिनंदन करते, प्राचार्यांचं सुद्धा अभिनंदन करते की बऱ्याच मोठ्या प्रमाणात मॉब इथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. Out of the college I think sir किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत? शंभर. So near about hundred registration झालेले आहेत. कारण लक्षात घ्या याचा उपयोग काय आहे, फक्त इथल्या विद्यार्थ्यांसाठी नाही. आता शेळके सरांनी बरंच डिटेल माहिती दिलेली आहे जी मला पण आत्ताच माहिती झालेली आहे की याचा उपयोग काय आहे. तर फक्त इथल्या विद्यार्थ्यांसाठी नाही तर जे बाहेरचं रजिस्ट्रेशन आहे, बाहेरच्या कॉलेजेसमधले विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा या गोष्टींचा लाभ मिळावा. या भागात जे जे काही व्यावसायिक आहेत त्यांनी जे काही नवीन डेव्हलप केलेले आहे त्यांच्या स्किल्सच्या माध्यमातून ते मुलांपर्यंत पोहोचावं, हा या मागचा मला उद्देश दिसतो आहे. आणि it is an effective implementation program. आणि मला वाटतं तीन दिवसात तुम्ही चांगल्या प्रकारे याचं उप हे शिकाल की आपण तीन दिवसामध्ये काय काय नवीन स्किल्स शिकणार आहोत किंवा काय घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा, कौशल्य विकास कार्यशाळा, so what is the meaning of कौशल्य? त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Anyone can tell. We will deal with the two way communication, just I am not speaking here. आता सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा, एन एस एस व्हॉलंटियर्स किती आहेत तिथे? Raise your hands. सगळेच? ओके ओके, डझंट मॅटर. जे नाही आहेत ना ते सुद्धा मी एन एस एस व्हॉलंटियर म्हणूनच कन्सिडर करत असते. मी माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते सांगत असते की पर्टिक्युलर त्या विद्यार्थ्यांनी दोन वर्षासाठी एन एस एसमध्ये रजिस्ट्रेशन केलं म्हणून तोच एन एस एस व्हॉलंटियर आहे असं नाही आहे. कारण एन एस एसचा अर्थच काय आहे? राष्ट्रीय सेवा योजना. आणि राष्ट्रीय सेवा योजनेसाठी रजिस्ट्रेशन ॲक्च्युली गरजेचं नसतं, पण काही नियमावली असतात त्याच्यामुळे ते रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. अदरवाईज प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये हा समाजसेवेचा गुण हा लपलेलाच असतो.
म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांमध्ये स्किल्स ह्या असतात. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची स्किल आहे ती म्हणजे लीडरशिप. आणि ही लीडरशिप ही स्किल ही कौशल्य विकास कार्यशाळेच्या अंतर्गत सुद्धा ही तुम्हाला डेव्हलप करता येते. सो वेगवेगळ्या स्किल्स ज्या असतात त्या आणि एन एस एसच्या अंडर येणाऱ्या वेगवेगळ्या स्किल्स याचं जे सांगड घातलं जातं, त्यामुळे हा कार्यक्रम आपण एन एस एसच्या अंडर आयोजित केलेला आहे. एन एस एस गीत किती जणांचं पाठ आहे, कोण सांगेल? हात वर करा. मी आता थोडं ऑब्झर्व करत होती, कारण मला वाटलंच की एन एस एस गीत हे होणारच आहे सुरुवातीला, फर्स्ट विद्यापीठ गीत अँड then N S S गीत. आणि तुम्ही मायन्यूटली ते वर्ड्सचं ऑब्झर्वेशन केलंय का? हिंदीमधलं गीत आहे आपलं एन एस एसचं, खूप मोठं आहे ते. इथे दोन कडवे प्ले केले, then after it is stop. आणि त्याचा इम्प्लिमेंट, त्याचा अर्थ जो आहे खूप चांगला आहे. प्रत्येक शब्दाला खूप महत्त्व आहे त्या गीतामध्ये. हे प्रत्येक एन एस एस व्हॉल्युंटियरला हे गीत आत्मसात करणे, पाठ करणे, रुजवणे स्वतःमध्ये गरजेचं आहे. कारण ते गी त्या गीतामुळे प्रत्येक विद्यार्थी, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपली सामाजिक जाणीव काय आहे हे समजतं. एन एस एसमध्ये आल्यावर आपण समाजाशी निगडीत असलेल्या गोष्टींमध्ये धाव घेतो. महत्त्वाचे उपक्रम कोणकोणते असतात एन एस एसचे? सामाजिक बांधिलकी सगळ्यात महत्त्वाचं आहे. सामाजिक बांधिलकी. तुमच्या कॉलेजचा एन एस एस कॅम्प गेलाच असेल, दरवर्षी जात असेल, बरोबर आहे ना? काय करता रे तुम्ही एन एस एस कॅम्पमध्ये? किती दिवसांचा असतो? सात दिवसांचा असतो. त्यामध्ये स्वच्छता, ट्री प्लांटेशन, तुम्हाला सेल्फ डेव्हलपमेंट ह्या सगळ्या गोष्टी येतात, बरोबर आहे? आणि हे सगळं करताना नेतृत्व विकास हा त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक डेव्हलप होतो. जे तुम्ही घरी नाही करत ते तुम्ही इथे करता आणि ते करताना तुम्हाला लाजही वाटत नाही. काही मुलं करतात की नाही, आम्हाला नाही करायचं, आम्ही घरी नाही करत, आता का करू? पण हे जे महत्त्वाचे सात दिवस असतात ना, त्यामध्ये तुमची पर्सनॅलिटी ही डेव्हलप होत असते, हे तुम्हाला कळत पण नाही. आणि याचा सांगड आपण तुमच्या कौशल्य विकास कार्यशाळेला घातला किंवा सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंटमध्ये, तर याच्यामध्ये तुमचे व्यावसायिक स्किल्स डेव्हलप होतात, तुमचे तांत्रिक स्किल्स डेव्हलप होतात आणि तुमचे व्यक्तिगत स्किल्ससुद्धा डेव्हलप होतात. वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल्स असतात आणि ह्या सगळ्या या कार्यशाळेमध्ये तुमच्या डेव्हलप होणार आहेत. आता व्यावसायिक स्किल्समध्ये काय की तुमचा रेझ्युम कसा तयार करायचा, बेसिक बेसिक सांगते मी, बाकीचं तर हे सगळे डिटेल्स दिलेलेच येतात की विपणन आणि जाहिरात कौशल्ये, नंतर आहे ग्रामीण अर्थकरण बळकटीसाठी कृषी व फूड प्रोसेसिंग करण्यासाठी आवश्यक कौशल्ये, जी ग्रामीण भागासाठी महत्त्वाची असतात. पण what is the basic of the soft skill development काय आहे की आपण कम्युनिकेट कसं करावं. ग्रामीण भागातल्या मुलांसाठी महत्त्वाचं असतं की कम्युनिकेशनचा भाग. आपण आपल्या बोलीभाषेत बोलतच असतो, पण how to speak in English, how I can improve my English, not that much high level, but मी जे काही बोलत असेल, संभाषण कौशल्य in simple language, how can I develop, हे सुद्धा तुमच्या कौशल्य विकास कार्यशाळेमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता. And that is very important for the rural area students, जे मी पण अनुभवते, इथे पण तुम्ही अनुभवत असाल.
कारण आपले अभ्यासक्रम हे मोस्टली इंग्लिशमध्ये असतात, म्हणून तुमचं व्यावसायिक दृष्टिकोनामध्ये तुमचं संभाषण कौशल्य, then तुमचं how to prepare my resume, how to talk, नंतर आहे तुमचं तांत्रिक कौशल्य. तांत्रिक कौशल्यामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे डिजिटल मार्केटिंग. तुम्ही को काही छोटा छोटा उद्योग घ्या, पण डिजिटल मार्केट मार्केटिंग आता महत्त्वाचा भाग झालेला आहे. नुसती तोंडी मार्केटिंग जमत नाही, कारण आता डिजिटलचा एरिया आहे, ए आयचा एरिया आहे, चॅट जी पी टीचा एरिया आहे, इरा आहे. तर यामध्ये तुम्हाला या सगळ्या नवीन नवीन तांत्रिक गोष्टी शिकणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या तीन दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेमध्ये याचंसुद्धा तुम्हाला मार्गदर्शन देण्यात येईल. हे वाचून मला छान वाटलं ॲक्च्युली, कारण आता हे मुलांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. नंतर आहे तुमचं व्यक्तिमत्व विकास किंवा व्यक्तिमत्व स्किल. याच्यामध्ये तुमची ग्रोथ कशी झाली पाहिजे, how you develop yourself, how to talk yourself and with the others. आणि आता याचा उपयोग काय आहे? तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही हे सगळं तीन दिवसात शिकणार किंवा अजून काही या व्यतिरिक्त अजून खूप जास्त शिकणार, पण यांचा याचा आमचा पुढच्या आयुष्याला काय उपयोग पडेल? काही तर उपयोग पडेलच ना. एखाद्याला वाटलं मला बिझनेस करायचं आहे, एखाद्याला वाटलं मला ब्युटी पार्लर टाकायचं आहे, कारण मला आता जास्त नोकरी बिकरी करण्यात इंटरेस्ट नाही आहे, मला माझं घरी बसूनच काहीतरी घरगुती काम सुरू करायचं आहे, शिलाई करायचं आहे. तर यामध्ये तुमचे जे गुण आहेत ते तुम्ही घरबसल्या अजून अजून चांगल्या प्रकारे कसे डेव्हलप करू शकता हे या छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्हाला शिकायला भेटतं. कारण हे सगळे to talk with the people, समाजाशी कनेक्ट असतात हे. म्हणून कम्युनिकेशन सगळ्याचा बेस काय आहे लक्षात घ्या की कम्युनिकेशन. आपल्या इथे सुरेशजी कोते सर आहेत, माजी महाव्यवस्थापक लिज्जत पापड उद्योग समूह. मी सुद्धा लहानपणापासून लिज्जत पापडच घेते, आता पण मी खरेदी करताना दुकानातनं लिज्जत पापडच घेत असते सर, कारण त्याची जी चव आहे ती जी लहानपणी होती ना ती तशीच आहे, ते रॅपरही तसंच आहे आणि मेन म्हणजे ती साईजही तशीच आहे. ती साईजही कमी नाही झाली आणि ती साईज वाढली पण नाही. त्याच्यामुळे ती जी चव आहे ती हे स्किल आहे, लक्षात घ्या. अँड आपल्याला हे कळलं पाहिजे की ही स्किल आतापर्यंत मेंटेन करणं हे किती महत्त्वाचं आहे. तेव्हाच लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, तुमचा प्रोडक्ट हा शेवटपर्यंत चिरकाल टिकून राहतो. मी सरांना मगाशी बोलता बोलता प्रश्न केला की अंडर the trade secret आपण आपले जे फॉर्म्युलीज असतात ते डिस्क्लोज नाही केले तरी चालतात, it is our right. समोरचा जरी आपल्याला म्हणत असेल की तुम्ही तुमचे फॉर्म्युलाज जे आहे, एखादा पापड तयार करणे किंवा Maggi, how to process the process of the Maggi masala कसा असतो, कसे तयार करतात, कारण घरी आपण तसं मॅगी मसाला नाही तयार करू शकत, बरोबर आहे ना? मग हे ट्रेड सिक्रेट उघड करणं कंपल्सरी असतं का? तर नाही, हा त्या ओनरचा राईट असतो की I don't want to disclose my process. तर हे पण सरांनी त्याला चॅलेंज केलं आणि सरांनी ते ट्रेड सिक्रेट स्वतः उघड करून टाकलं. That that to सरांनी, शेळके सरांनी सांगितल्याप्रमाणे पेपरमध्ये ते प्रिंट पण केलेलं आहे. म्हणजे ते चॅलेंज स्वीकारून की माझ्यासारखा पापड समोरचा मी जरी डिस्क्लोज केली माहिती तरीही कोणी तयार करू शकत नाही. सो एवढं तुमच्यामध्ये स्किल्स पाहिजे, लक्षात घ्या.
मग तो ती सगळी प्रोसेस तुम्ही वाचली आणि तुम्ही घरी ती प्र- पापड तयार करण्याची ती केला तर तुम्ही करू शकाल का? नाही. काही काही गोष्टी अशा असतात की त्या स्किल्समध्ये लपलेल्या असतात. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक तरुणामध्ये ह्या स्किल्स असतात, त्या जोपासल्या पाहिजे, अंगीकारल्या पाहिजे. आणि या सगळ्यांचा मागचा उद्देश हाच आहे की तुमची ग्रोथ ही झाली पाहिजे, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने समाजाचा विकास होतो, कारण हे सगळं तरुणांसाठी असतं. तरुण हा देशाचा एक गाभा आहे, सेंटर पॉईंट आहे. तो जर डेव्हलप झाला, त्यांनी स्वतःला विकसित केलं तर देश हा आपोआप विकसित होत असतो. तर या निमित्ताने सर, आता मी माझं भाषण संपवते इथे. मला तुम्ही बोलवलं आणि दोन शब्द बोलायला इथे हे आणले, तर त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.